स्वतः औरंगजेबाने जेजुरीच्या खंडेरायाला नवस केला होता. ही घटना त्यावेळची आहे ज्यावेळी औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला. ज्यावेळी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला तेव्हा त्याने प्रत्येक मंदिर आणि देवी देवतांच्या मूर्त्या उद्ध्वस्त केल्या. परंतु ज्यावेळी तो जेजुरीच्या खंडेरायाच्या मंदिराला उद्ध्वस्त करण्यासाठी आला तेव्हा त्याने मंदिरातल्या यशवंतराव किल्लेदाराला मारलं आणि संपूर्ण मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी त्याने त्याच्या सैनिकांना आदेश दिला की मंदिराच्या चारी बाजूनी मोठे होल करून त्याच्यामध्ये सुरंग लावा. औरंगजेबाच्या आदेशामुळे त्याचे सैनिक मंदिराच्या चारी बाजूनी बिळं पाडून त्याच्यामध्ये सुरंग लावायला लागले. परंतु त्याच दरम्यान सुरंग लावत असताना त्या बिळांमधून आणि मंदिराच्या परिसरातून अचानक हजारोंच्या संख्येने मोठे भुंगे बाहेर पडून औरंगजेबाच्या सैन्याचे डोळे फोडू लागले. हे दृश्य पाहून औरंगजेबाला सुद्धा अक्षरशः धक्का बसला. परंतु त्याला त्या दरम्यान तिकडून पळून जाण्याचा मार्ग पण सापडत नव्हता. म्हणून औरंगजेबाने जेजुरीच्या खंडेरायासमोर हात जोडले आणि हात जोडून मल्हारी मार्तंडाला म्हणाला, हे मल्लू खान, मला आणि माझ्या सैन्याला इकडून सुखरूप बाहेर सोड. तू जर आम्हाला इथून सुखरूप बाहेर जाऊन देशील तर मी तुला सव्वा लाखाचा सोन्याचा भुंगा अर्पण करन. असं औरंगजेबाने जेजुरीच्या खंडेरायाला नवस केलं होतं. आजही तिथले मुस्लिम लोक मल्हारी देवाला मल्लू खान म्हणून पुजतात. औरंगजेबाने सव्वा लाखाचा सोन्याचा भुंगा जो मल्हारी मार्तंडाला अर्पण केला तो पुढे अठराशे पन्नास मध्ये चोरीला गेला.